विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दकोडी या घटकाविषयी माहिती घेणार. दैनंदिन भाषेमध्ये काही अनेक प्रकारचे कोडी वापरले जातात. असाच एक परीक्षेसाठी महत्त्वाचा घटक आहे आपल्याला, तो म्हणजे शब्दकोडी. आता या शब्दकोडीमध्ये आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवा, अर्थपूर्ण शब्दासाठी योग्य अक्षर निवडा, उभं आडवं शब्द उभा आणि आडवा योग्य होण्यासाठी, अर्थपूर्ण होण्यासाठी एखादे अक्षर निवडा किंवा दोन अक्षर अर्थपूर्ण शब्द होण्यासाठी निवडा, असे प्रश्न आपल्याला येऊ शकतात. आणि त्याचं स्वरूप नेमकं काय असतं, ते कसे सोडवायचे याविषयी आज आपण माहिती घेऊ. पहिला प्रश्न आहे, अर्थपूर्ण शब्द तयार होणारा योग्य पर्याय निवडा. अर्थपूर्ण शब्द होण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. व रिकामी जागा ह त, व रा ह त नाही, व का ह त नाही, व सा ह त हे होऊ शकते. शेवटी शी आहे, व शी ह त. तर हे चारही आपण पर्याय वाचल्यानंतर योग्य अर्थपूर्ण शब्द होत आहे वसाहत. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हा अतिशय बरोबर आहे, ज्याद्वारे वसाहत शब्द. आता दुसरा प्रश्न पाहूया. पर्यायातील सर्व अक्षरे निवडून अर्थपूर्ण शब्द बनवा. पर्यायामध्ये दिलेले जे शब्द आहेत त्यातील जे अक्षर आहेत ते अक्षर आपल्याला देऊन त्याचे शब्द बनवायचे आणि ते शब्द कोणते होऊ शकतात हे आपण पाहू. पर्यायचे छदाम, बदाम, गोदाम होऊ शकते हे दोन्ही शब्द. गोदाम, नो ना नादाम, पदाम हे होणार नाही. बदाम, गोदाम, मदाम हे होणार नाही. रदाम, छदाम, बदाम हे देखील एक परिपूर्ण तिन्ही शब्द होत नाहीत. तर तिन्ही शब्द परिपूर्ण होण्यासाठी हा जो पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, ज्याद्वारे छदाम, बदाम आणि गोदाम असे तीनही शब्द अर्थपूर्ण तयार होत आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 1 हा बरोबर आहे. तिसरा आहे, आडवा उभा शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य अक्षर निवडायचे. व रिकामी जागा व, क रिकामी जागा न. पहिला आहे त, व, त्र, र. आता इथं पहिला शब्द टाकून बघू. कतन, वतन नाही होऊ शकत. कवन, ववन नाही होणार. अर्थ कर्तन, वर्तन हे होऊ शकते. शेवटचं बघू, करण, वरण. पण या ठिकाणी न जे आहे ते नळाचं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 कर्तन आणि वर्तन हे जे अक्षर आहे या अक्षराद्वारे हे दोन्ही शब्द, आडवा शब्द आणि उभा शब्द हा अर्थपूर्ण होतो. चौथा आहे अर्थपूर्ण शब्दासाठी गोलात योग्य शब्द निवडा. वास, कर्म, योग, मती. आता हे प्रत्येक पर्याय आपण याला जोडून सतवास, सतकर्म, सतयोग, सतमती. काही शब्द याच्यातले होत नाही. सहवास, सहकर्म, सहयोग, सहमती होऊ शकते. लग्नवास, लग्नकर्म, लग्नयोग, लग्नमती यामध्ये देखील सर्व शब्द होत नाही. कार्यवास, कार्यक्रम, कार्य योग, कार्य मती याच्यातले एक दोन एक शब्द होत नाही. म्हणून सर्व शब्द आपल्याला होण्यासाठी सह पर्याय क्रमांक 2 सहवास, सहकर्म, सहयोग, सहमती हे चारही शब्द या दोन अक्षरा असलेल्या शब्दाद्वारे पूर्ण होत आहेत. याद्वारे आपण शब्दकोडी हा घटक जो आहे तो आपण या ठिकाणी पाहिला. म्हणजेच शब्दाच्या कोड्याच्या माध्यमातून अर्थपूर्ण शब्द बनवणे, अक्षर निवडून अर्थपूर्ण शब्द बनवणे, तसंच आडवा उभा अर्थपूर्ण शब्द तयार करणे आणि दोन अक्षरे असलेली शब्दाद्वारे सर्व शब्द अर्थपूर्ण बनवणे हे घटक आपण पाहिले. यासाठी सर्वांचं वाचन आणि याचा सराव महत्वाचा आहे. धन्यवाद.